या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. अखेर राष्ट्रपती कार्यालयाला शिट्टी बजाव आंदोलन दखल घ्यावी लागली. सोलापूर, दोन डिसेंबर. प्राध्यापक राजू प्याटी यांनी चार हुतात्म्यांना अभिवादन करून पत्रकार परिषद घेण्यास सुरुवात केली. जय बसव जय विजय भीमसेनेच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी राजशिष्टाचार भंग करून निवडणूक आचारसंहितेचा भंग केला. लोकसभा व देशातील विधानसभा व अन्य निवडणुकीत निवडणूक आयोग व राष्ट्रपती नियुक्त व राज्यपाल नियुक्त सर्व I S I P S व राज्य राज्यातील नियुक्त अधिकाऱ्यांना पंतप्रधान पदाचा गैरवापर करून भारतीय जनता पक्ष व त्यांचे सहयोगी पक्ष निवडून येण्यासाठी संविधानिक पंतप्रधान, गृहमंत्री आणि इतर मंत्री, राज्यातील मुख्यमंत्री व गृहमंत्री आपल्या पदाचा मतदारावर प्रभाव टाकून व निवडणूक आयोग जे ई व्ही एम मशीन वापरले त्यामधील चिपमध्ये मॅनिप्युलेट करून प्रचंड बहुमत प्राप्त करून घेतले आहे. त्यामुळे सार्वत्रिक निवडणूक लोकसभा दोन हजार चोवीस ज्या ज्या राज्यात दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा निवडणूक झालेल्या आहेत त्या सर्व निवडणुका रद्द करून संपूर्ण देशात राष्ट्रपती राजवट लागू करावी, अशा मागणीची याचिका जय बसव जय विजय भीमसेनेचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष महामहिम राष्ट्रपती महोदय यांना जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या वतीने व वैयक्तिक मेल करून पिटिशन दाखल केले होते व माहितीस्तव पिटिशन सो मोटो सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, सर्व राज्य जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय, मुख्य निवडणूक आयोग, भारत सरकार व सर्व राजकीय पक्षांचे अध्यक्ष व अपक्ष उमेदवार यांना पाठवले होते. या याचिकेवर महामहिम राष्ट्रपती महोदयांनी त्यावर दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून अकरा मिनिटाला ईमेल आल्याने आदेश निर्गमित करून संबंधित विभागाकडे याचिका वर्ग केल्यामुळे पा प्राचार्य राजू प्याटी यांना शिट्टी बजाव सत्याग्रह स्थगित केले होते. यापूर्वी पंतप्रधान, मुख्यमंत्री हे निवडणूक जिंकण्यासाठी जातीवादी वक्तव्य करून मतांमध्ये ध्रुवीकरण व एका विशिष्ट जातीच्या मतदारांना प्रभावित करण्यासाठी देशातील सर्वच अल्पसंख्याक हे या देशाचे दुश्मन आहेत असे भासवण्याचा प्रयत्न केला होता. याची गंभीर दखल संपूर्ण देशाने घ्यावी व भारताच्या संविधानाप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे जे रजिस्ट्रेशन केलेले आहे त्यामध्ये देखील सर्व धर्म समभाव राखू असे शपथपत्र दिलेले असताना जातीवादी वक्तव्य करून जाती जातीमध्ये दंगे घडवण्याचा प्रयत्न या देशात चालणार नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे रजिस्ट्रेशन पाच वर्षांसाठी निलंबित करावी ही मागणी दिनांक चार नऊ दोन हजार पंधरा व भारताचे पंतप्रधान या संविधानिक पदावर बसलेले नरेंद्र मोदी महामहिम राष्ट्रपती महोदयांकडून घेतलेले शपथ व देऊ घातलेले शपथेचा भंग केला म्हणून पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा पंतप्रधान पदावरून पदतर्फ करावे या मागणीसाठी दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी प्रचंड मोठा घंटानाद सत्याग्रह केला होता. त्यावर उत्तर मिळालेले नव्हते. ही बाब देखील प्राचार्य राजू प्याटी यांनी राष्ट्रपती कार्यालयाला कळवली होती. त्यावर आता याचिका स्वीकारली गेली आहे, पण याचिका स्वीकारले म्हणून आम्ही समाधानी नाही. आम्हाला तातडीने जर निर्णय नाही दिला तर संपूर्ण देशात सर्व राजकीय पक्षाचे अध्यक्ष, सर्व अपक्ष त्यांच्या त्यांच्या निवडणूक कार्यालयासमोर सिटी बजाव आंदोलन सुरू करावे, अशी विनंती या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जय बसव जय विजय भीमसेनेचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष राजू पाटील यांनी केले आहे. महामहिम राष्ट्रपती महोदयांनी याचिका स्वीकारल्याबद्दल जाहीर आभार पत्रकार परिषदेत यांनी मानले.
मी प्राचार्य राजू प्याटी, अ, जय बसव जय विजय भीम अ, सेनेचा आंतरराष्ट्रीय अध्यक्ष. पंतप्रधान पद हे संविधानिक पद आहे. त्या पदावर बसल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी निवडणूक आयोगाला हाताशी धरून ज्या कंपन्या चिप बनवतात, ज्या कंपन्या ई व्ही एम मशीन बनवतात, त्यामध्ये घातलं जाणारं चिप आहे, त्या चिपमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे आणि त्या चिपमध्ये असं मॅनिप्युलेट केलेलं आहे की दहा ते साडेपाच वाजेपर्यंतची मतं आहेत, ते मतं भारतीय जनता पक्षाला व त्यांच्या अ, सहयोगी पक्षाला मिळावा असं मॅनिप्युलेट केलेलं आहे. त्यामुळं जी कंपनी या चिप पुरवठा केलेला आहे टेंडर भरून, त्या कंपनीवर भारतीय दंड संविधानानुसार राष्ट्रपती महोदय स्वतः याच्यावर कारवाईचे आदेश निर्गमित करावेत आणि संविधानिक पदावर असताना दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणूक झाल्या, अन्य राज्यामध्ये निवडणुका झाल्या, त्या सगळ्या निवडणुका रद्द कराव्यात आणि त्या ठिकाणी आता पूर्ण देशात राष्ट्रपती राजवट लागू व्हावी या संदर्भात आम्ही निवेदन दिलं होतं. महामहिम राष्ट्रपती महोदयांनी त्या निवेदनावर अ, आम्ही सिटी बजाव देशभर आंदोलन करणार होतो, त्याची दखल घेऊन राष्ट्रपती भवन कार्यालयाने ह्याची दखल घेतलेली आहे. त्याबद्दल आम्ही द्रौपदी मुर्मू यांचा आभार मानतो. ते राष्ट्रपती महोदय आहेत. आदरणीय महामहिम राष्ट्रपती महोदयांचं आम्ही अभिनंदन करतो. पंधरा दिवसात आमच्या अ, याचिकेवर कारवाई नाही झाली तर सर्व पक्षाच्या अध्यक्षांना आणि अपक्षांना मी विनंती करतो की आपण ज्या ठिकाणी निवडणूकचे फॉर्म भरला होता त्या कार्यालयासमोर आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन सिटी बजाव आंदोलन अशा पद्धतीनं करा की अख्खं देश या सिटीच्या आवाजाने अ, जागा झाला पाहिजे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.